नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Mira Tai Vlogs सुरुवात केली आहे. तुम्हा सर्वांना स्वस्त प्रेम. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs मध्ये. आपली मीराताई. आज आम्ही पाणी तुम्हाला मी घेऊन जाते, चला. छान मठ आहे बरं का इथे, श्री दत्त क्षेत्र. या गावाला पाण्याची कमी खूप असणार आहे बघा. हा ना? शेततळ म्हशी चरतात कशा. एवढं खड्ड्यामध्ये रान असलं कसं पाण्याची कमी होईल. हमेशा हिरवीगार शेती, किती छान आहे बघा. शेती शेती बघा, ज्वारी आणि इथं बघा बांध कसा दगडाने बांध केलेला आहे सारखा उंच. ह्या गावाला ना मित्रांनो दगडी फार आहेत बरं का. प्रत्येकाच्या पूर्ण हे बघा दगडाचं कंपाऊंड, हे बघा हे असं, हे पहा हे दगडी कंपाऊंड. पहा केळीची लागवड, किती केळी लावली बघा. दगड भरपूर बाई इकडे, दगडाचं उत्पन्न होतं काय बा इकडं. बघा काय तरड चोंदळ आहे हा, एकच नंबर. 10-12 फूट असेल हा उंच. बघा दगडी बांधकामाची घर, एवढी दगडी गावाला की बंगले सुद्धा सलाप दगडांचीच आहेत, गेट पण दगडांचंच आहे. धुळा धुळा धुळा.
हे पहा, कलिंगडाचं लागवड. नारळ पडलेला आहे वरनं खाली आणि ह्याला कलिंगड पण आलेले आहेत बरं का. हे बघा, हे कलिंगड. हा चोर आहे, स्मगलर आहे आणि खूप काही काही केलेलं आहे. बघा, हे पाठीमागे PSI आहे, हिने ह्याला जकडून ठेवलेलं आहे. हा तोंड दाखवत नाहीये. PSI पाठीमागे डॉक्टर आहेत बरं का, पण मी PSI म्हणते. मला मुलींनी PSI आवडलेलं आवडतं, पण ह्यांची सायन्ससाठी सायन्स आहे, ते डॉक्टर्स होणार आहे वर्ष 2 वर्षामध्ये. आणि हा ह्याला म्हणलं कलेक्टर वगैरे काय व्हावं, तर काय व्हायचंय तुला?
प्रधानमंत्री.
तो प्रधानमंत्री होणार आहे. प्रधानमंत्रीने माहिती का आधी चहापासून सुरुवात केली. बहिणीकडे आलेले आहे मित्रांनो आणि ही दोन मुलं आहेत माझी. का रे बाबू तोंड लपवते? सोड, तोंड बंद कर.
बहीण.
काय झालं, चांगले नाही का? माझी बहीण माझ्यासारखीच आहे, हाय की नाही मित्रांनो?
खाली वागा की.
चाललो आता मित्रांनो आम्ही घरी.
असं वय दोघं गेलते का मग?
बहिणीकडे आली होती. बोल माझ्या मित्रांना.
बर. आम्ही इकडे आलतो तो वडगावला मावशीची.
अतिरेकी अतिरेकी लाजतायत मुलं.
हा, इकडे निघालोत घरी आता. हा, इकडे आता घरी निघालो आंबोशीतनं.
नाही चालले मी, नाही चालले.
एक
खूप क्यूट आहे हा.
कुणाच्या इकडं? हा हा हा, कुठेनीच.
गबरू नाव आहे.
हा, हे काय निघालो आता.
तर इथं काय झालंय मम्मी?
अगं ती एकच राहत होतं ना तिकडं. ते आता हे गण्यान ती नव्हती होय. ताई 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 हा.
कल्लू. बगीरा. मित्रांनो, एक आम्ही लहान असताना एक मोगली सिरियल यायची, त्याच्यामधला बगीरा तुम्ही जर पाहिला असेल तर हा बगीरा, मी असं म्हणते ह्याला
कोरवे. हा, त्यांच्या आईचं
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय
बगीरा,
लंका त्याच्या सासूचं.
कर.
भालू.
हा, आलते की.
चल येऊ का?
आम्ही ना तिथं ते कीर्तन संपलं, निवाद दाखल इकडं आंबोशीकडे आलतो.
बाय. चला बाळ आमच्या मागे येते, छोटेसे बाळ. चल गबरू, किती पण तोंड लपवलं तरी कधी ना कधी दिसणारच.
अय्यो,
त्याला कसं नको ती चिंगडी दिसते.
चलायचं का?
Bye bye bye
चलायचं का?
हा चल.
Gabru, Gabru bye.
<laughs> त्याचा कुठपर्यंत दिसणार नाही.
म्हणून सामान जायचं का आता?
कुठून पण चला. अद्रकची शेती, अद्रक. मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आमच्या घरी. तसा 20 मिनिटाचाच रस्ता आहे, अर्धा तास भरपूर झाला, पण आपली गाडी स्लो असल्यामुळे आपल्याला 1 तास लागतो. 15-20 मिनिटाचा रस्ता आहे शॉर्टकटमधनं आणि घरापर्यंत डांबरी आहे आपल्या घरापासून. चांगला रस्ताही आहे, थोडंसं लांब पडतं पण स्लो आपली गाडी असल्यामुळे वेळ झाला. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका.